ओम गणपते नमः. ओम गुरुभ्यो नमः. ओम नवनाथाय नमः. मागील अध्याय 17 या कथेमध्ये कानिफनाथांनी गोपीचंद राजाला घेऊन जालिंदरनाथांची खड्ड्यातून मुक्तता केली व गोपीचंद राजा यांना नाथपंथाची दीक्षा दिली. तर आता कथा पुढे पाहू. गुरु जालिंदरनाथाची आज्ञा मानून गोपीचंद राजा राज्य त्याग करून निघाला. गोपीचंद राजा वैरागी झालेला पाहून प्रजाजनांना आश्चर्य वाटू लागले. राजा दीक्षा घेतो हे पाहून लोकांनी त्यांना थांबवून नाना प्रकारची पक्वान्ने भिक्षा म्हणून अर्पण करू लागली. गोपीचंद वेगाने तपश्चर्येकरिता पुढे पुढे जात होता. गौड देशातून तो कौल देशातील कौलपट्टण नगरात गेला. त्या नगराचा राजा तिलकचंद, त्याची सून चंपावती, ती गोपीचंदाची बहीण होती. ती अत्यंत चारित्र्यवान सुशील होती. गोपीचंद राजा राज्यत्याग करून वैरागी झाल्याची वार्ता चंपावतीला सासरच्या मंडळींना कळाली होती. ती सर्व चंपावतीला याबाबती नावे ठेवीत. राजवैभव सोडून संन्यास घेण्याची काय दुर्बुद्धी झाली. आता असे काय मोठे परमार्थिक कल्याण होणार आहे. राजाने राजधर्म पाळूनच मोक्ष मिळवावा असे तिकीट शब्द बोलत. इकडे भ्रमण करीत गोपीचंद आपल्या बहिणीच्या नगरात आला. सतत नामस्मरण करीत चाललेला तेजस्वी गोपीचंद चंपावतीच्या दासीने ओळखले. राजवाड्यात ही बातमी पोचली. राजपरिवारातील लोक अस्वस्थ झाले. आता गोपीचंद नगरात घरोघरी भिक्षा मागेल, त्यामुळे राज्यात आपली बदनामी होईल अशा तर्काने राजा तिलकचंदाने सेवकांना आज्ञा केली की गोपीचंदाला अश्वशाळेत बोलावून घ्या व तेथे त्याला पोटभर जेवण द्या व नंतर नगराबाहेर घालवून द्या. तिलकचंदाच्या आज्ञेनुसार चंपावती राणीच्या दासी गोपीचंदाकडे गेल्या व आपली भगिनी राणी चंपावतीने अश्वशाळेत भेटायला बोलवले आहे असा निरोप दिला. ती आता राजा नसून मी आता राजा नसून संन्यासी आहे. जगातील सर्व पुरुष स्त्रिया मला बंधू भगिनीप्रमाणे आहेत अशा प्रकारे विरोध केला. परंतु दासींनी फार आग्रह केला. दासींनी त्यांना अश्वशाळेत आणून बसवले व त्यांच्यापुढे पक्वान्ने भरलेले ताट ठेवले. हे पाहून गोपीचंदाला कळून आले की हा आपला अपमान आहे, परंतु आता संन्यासाला कसला मान अपमान नसतो. अशा संयमी विचाराने राजा गोपीचंद शांत झाला. दासींच्या आग्रहावरून तो जेवू लागला. हे पाहून राजपरिवारातील स्त्रिया चंपावतीला उपहास करू लागल्या आणि राणी चंपावतीला आणि त्याची कुत्सित बोलणी सहन होईना. तिने आपल्या महालात जाऊन पोटात खंजीर खुपसून घेतला. राणीच्या आत्महत्येचे हे मुळे हाहाकार उडाला. गोपीचंदाला हा प्रकार आश्चर्यकारक अश्वरक्षकाकडून कळला. गोपीचंद फार दुःखी झाला. चंपावतीला मृत्यूला आपण कारण झालो याचे त्याला दुःख झाले. बहिणीच्या सहवासातील बालपणाचे रम्य क्षण आठवून तो शोकाकुळ झाला. आता मी अपकीर्ती चंपावतीच्या पुन्हा जिवंत होण्यामुळे धुवून निघेल व तिच्या सासरच्या लोकांना नाथपंथाचे व माझे सामर्थ्य कळेल. यासाठी चंपावतीच्या देहाचे असणे आवश्यक आहे. म्हणून तो स्मशानाकडे धावत सुटला. तोपर्यंत सर्वजण मशानात पोचले. चितेवर चंपावतीला ठेवले. तेवढ्यात गोपीचंद तेथे पोचला. त्याने हात जोडून सर्वांना विनंती केली की, प्रजाजन हो, माझी भगिनी चंपावती हिच्या मृत्यूला मी कारण आहे, परंतु माझे गुरु जालिंदरनाथ सामर्थ्यवान आहेत, ते तिला पुन्हा जिवंत करतील. म्हणून तुम्ही तिच्या देहाचे दहन करू नका. मी माझ्या गुरूंना घेऊन येईपर्यंत थांबा. हे ऐकून सर्वजण उपहास करू लागले. एकदा मरण पावलेला प्राणी पुन्हा जिवंत झाल्याचे ऐकले आहे का? असे म्हणून चितेला अग्नी लावणार तोच गोपीचंद स्वतः चितेवर जाऊन बसला व म्हणाला, माझ्या बहिणीबरोबर माझ्या देहाचे दहन होऊ द्या, त्यामुळे माझ्या गुरुच्या रागाचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. हे पाहून राजा तिलकचंदाने तुझ्या गुरुच्या सामर्थ्याचे प्रताप आम्हाला दाखव असे म्हणून सेवकांना चंपावतीचा एक हात काढून गोपीचंदाला देण्याची आज्ञा केली. तो हात घेऊन बहिणीला जिवंत करण्यासाठी गोपीचंद गुरूंना आणण्यासाठी गौड बंगालला जाण्यासाठी निघाला. इकडे राजपरिवारातील लोकांनी गोपीचंदाला वेडा ठरवून त्याचे न ऐकता चंपावतीच्या देहाचे दहन केले. जालिंदरनाथांनी आपल्या अंतर्दृष्टीने गोपीचंद आपल्याकडे येत असल्याचे ओळखले व त्याला कष्ट पडू नये म्हणून प्रयाणास्त्राची विभूती लावून क्षणार्धात गोपीचंदाजवळ आले. गुरुला पाहताच गोपीचंदाला दुःख आवरेना. तो ढसढसा रडू लागला. त्याने सर्व हकीकत सांगितली. त्याची विकलावस्था पाहून जालिंदरनाथांनी त्याच्यासह राजवाड्यात प्रवेश केला. राजप्रासादाच्या अंगणात राजपरिवारातील लोक शोक करीत होते. तेथे प्रवेश करून जालिंदरनाथांनी चंपावती राणीचा हात शिष्याकडून मागून घेतला. संजीवनी म्हणून त्यावर भस्म टाकले व चंपावती बाहेर ये म्हणून हाक मारली. चंपावती आपल्या महालातून बाहेर आली. हा चमत्कार पाहून राजपरिवार राजा तिलकचंद यांनी गोपीचंद आणि जालिंदरनाथांची क्षमा मागितली. राजाच्या विनंतीला मान देऊन चंपावतीच्या हातचे सुग्रास जेवण घेऊन गोपीचंदाचा पुत्र मुक्ताचंदाची काळजी घेण्याची आज्ञा तिलकचंदाला देऊन गोपीचंद जालिंदरनाथाच्या हेलापट्टणास निघाला. ओम श्री गुरुदेव दत्त. आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करा.